आमच्या ताईला न्याय भेटायलाच पाहिजे.
भेटायलाच पाहिजे, भेटायलाच पाहिजे.
नराधमाला फाशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
स्वातंत्र्य दिनी आदिवासी समाजाच्या 8 वर्षीय चिमुकलीवर अत्याचार करणाऱ्याला फाशी द्या, आदिवासी संघटनाची मागणी. याबाबत तहसीलदार शहादा यांना दिले निवेदन. शिरपूर तालुक्यातील दहिवद परिसरात राहणाऱ्या आदिवासी समाजाच्या अल्पवयीन 8 वर्षीय चिमुकलीवर तिथेच वास्तव्यात असलेला किशोर काळे, वय 28, या नराधमाने स्वातंत्र्यदिनी फूस लावून तिचे अपहरण केले व तिच्याशी अमानुषपणे अत्याचार केला. ही मानव जातीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. असे प्रकार वारंवार घडणार नाही व सदर घटनेची विशेष मोहीम राबवून नराधमास कठोर शासन होऊन फाशीची शिक्षा व्हावी, अशी मागणी भिल समाज विकास मंच शहादा, महाराष्ट्र राज्य करीत आहे. अन्यथा सदर घटनेचा उद्रेक पाहता येणाऱ्या काळात संस्थेच्या वतीने शहादा तालुक्यात तीव्र स्वरूपाचे आदिवासी समाजाचे जन आंदोलन उभे केले जाईल, या आशयाचे निवेदन देण्यात आले. यावेळी आदिवासी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. SMTV Marathi News Bureau, Shahada.
एक 28 वर्षाच्या नराधमाने जो लैंगिक अत्याचार केलेला आहे, ही दुःखद घटना या आदिवासी समाजामध्ये झालेली आहे. त्याच्यासाठी आम्ही तहसीलदार साहेबांकडे एक निवेदन द्यायला आलेलो आहोत आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई कधी झाली नाही, संपूर्ण महाराष्ट्रातल्या आदिवासी संघटना आम्ही एकत्र येऊ आणि रस्त्यावर उतरू आणि अनुचित प्रकार घडला असता शासन त्याच्यात जबाबदार राहील. आणि वारंवार शिरपूर तालुक्यामध्ये आदिवासींवरही असे अत्याचार, बलात्कार होतात. आम्हाला शंका आहे, शिरपूर तालुक्यातील काही गाव पुढाऱ्यांचा हात असल्याशिवाय असे कृत्य घडत नाही. त्यांचा सुद्धा आम्ही या कृत्याचा जाहीर निषेध करतो आणि पुन्हा पुन्हा अशा घटना थांबल्या पाहिजे.